मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवताना महिला हैराण, काउंटरची संख्या वाढवण्याची कळवण तालुक्याची मागणी. कळवण तालुक्यातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवताना महिला हैराण झालेल्या आहेत. पाच पाच वेळा केवायसी फॉर्म भरूनही बँकेत योजना मंजूर होईना. महिलांना बँकांमध्ये चार पाच दिवस उपाशीपोटी रांगेत उभे राहावे लागत असून प्रत्यक्ष टेबलाजवळ गेल्यानंतर योजनेत फॉर्म जमा करूनही मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवताना अडचणी येत आहेत. पंधराशे रुपये मिळवण्यासाठीच कागदपत्र जमविताना दीड ते दोन हजार रुपयांचा खर्च येत असून वेळ वाया जात असून मानसिक त्रास सहन करावा लागत असल्याचे संबंधित महिलांचे म्हणणे आहे. ज्या महिलांनी खरी गरज आहे त्यांना अद्यापही लाभ मिळालेला नाही. त्यांनी बँक व आधार सेंटरचे उंबरठे झिजवत असताना शेतीची कामे बुडवून लाभ भेटत नसल्याने महिलांच्या चेहऱ्यावर नाराजीचे हावभाव दिसत आहेत. म्हणून संबंधित बँकांनी महिलांची गैरसोय होऊ नये यासाठी काउंटरची संख्या वाढवून महिलांना त्रास कमी करण्याची मागणी कळवण तालुक्यातून समोर येत आहे. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra twenty four news, Kalwan.